रोजच्या जेवणातील मेनूमधील आज पहिला भाग बघूयात. तर आज बनवते मसाला भेंडी. त्याकरिता भेंडी स्वच्छ धुवून बारीक छान अशी चिरून घेतली. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, कढीपत्ता, शेंगदाणे, आवडीचे सुके मसाले, मीठ जाडसर मिक्सरला फिरवून घेतले. फोडणीकरिता तीन चमचे तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, तयार केलेलं वाटण छान खमंग परतवून घ्यायचं. लगेच ही बारीक चिरलेली भेंडी घालायची आणि पुन्हा एकदा दोन मिनिटाकरिता झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. आपली मसाला भेंडी फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये तयार होते. कुडकुडत्या थंडीमध्ये वरण फार छान लागतं म्हणून मी आज वाफाळतं वरण देखील बनवलं. त्याकरिता तीन चमचे तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेलं लसूण, टोमॅटो, लाल मिरच्या, हळद, चिमूटभर हिंग आणि घोटून घेतलेली डाळ घातली. गरजेनुसार पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि एक छान अशी खळखळून उकळी काढून घेतली. फोडणीचं वरण तयार झालं. आता चपाती बनवूयात. बऱ्याच जणांच्या चपात्या मऊ लुसलुशीत होत नाही, त्याकरिता तुम्ही या पद्धतीने उंडा तयार करू शकता. यामुळे ना चपाती मस्त अशी मऊ लुसलुशीत होते आणि खूप छान अशी टम्म फुलते. आता तुम्हीच बघा. त्यासाठी काय करायचं, रेग्युलर सारखाच उंडा घ्यायचा, छोट्याशा पुरी एवढा लाटला की तेल लावायचं, थोडंसं कोरडं पीठ घालायचं आणि मोदकाप्रमाणे याची गुंडाळी करून तो पॅक करून घ्यायचा. पोळीप्रमाणेच लाटून घ्यायचा आणि फुल गॅसवर आवडत असल्यास तेल तूप लावून छान असं खमंग पोळी भाजून घ्यायची. तुम्हाला या पद्धतीचा रोजचा स्वयंपाक झटपट कसा बनवायचा हे बघायचं असेल तर यूट्यूबवरील Shri Kitchen चॅनलला नक्की व्हिजिट करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.